कुंभराशी आजपासून तुमच्या दुश्मनांना घाम फुटणार, त्यांना कर्माची शिक्षा मिळणार. नमस्कार मित्रांनो, आजपासून तुमच्या दुश्मनांना घाम फुटणार, त्यांना त्यांच्या केलेल्या कर्माची चांगली शिक्षा मिळणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कुंभराशींसाठी पुढील 24 तास विशेषतः तुमच्या विरोधकांना धडा शिकवणार आहे. ज्यांनी आजवर तुमच्यासाठी अन्याय केला, अपमान केला किंवा मागे खेचण्याचा प्रयत्न केला त्यांच्यासाठी हा काळ कठीण असणार आहे. हे सगळं शनी महाराजांच्या दृष्टीने, त्यांच्या दृष्टिकोनातून घडत आहे आणि याचा प्रभाव फार खोलवर जाणवेल. शनिदेव हा कर्मफळाचा कारागृह आहे. गेल्या काही वर्षापासून कुंभराशीवर शनीची साडेसाती तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू आहे. या काळात अनेकांनी तुमच्यावर अन्याय केला असेल, तुमच्या प्रयत्नांची थट्टा केली असेल किंवा तुमच्या प्रगतीत अडथळे आणले असतील. पण आता शनीच्या कृपेने आणि न्यायाने त्यांचा प्रत्येक चुकीचे उत्तर त्यांना मिळणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांनी जय श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्की लिहा. भक्तांनो, हा व्हिडिओ मनापासून लाईक करा आणि जय जय श्री स्वामी म्हणा, कारण मित्रांनो, ज्या भक्ताला व्हिडिओ आवडेल आणि कमेंट बॉक्समध्ये मनाने श्री स्वामी समर्थ लिहील त्या भक्तावर स्वामींचा आशीर्वाद यांचा वर्षाव होईल. कुंभ राशीवर शनीचा प्रभाव आणि शत्रूंना मिळणाऱ्या शिक्षेचा सखोल अभ्यास पाहूया. संपूर्ण विश्वाच्या कर्माचे नियम करतो. कुंभराशीला त्याचा स्वगृही परिणाम मिळतोय. साडेसातीचा तिसरा टप्पा चालू असल्याने शनी आता अंतिम न्याय देणार आहे. तिथूनच तो शत्रू, काम, क्रोध, लोभ, मोह, माया यांचे परिणाम उघड करतो. कर्माचा सिद्धांत म्हणतो, विरोधकांनी जी वाईट कर्म केली ती त्यांच्या भाग्यात परत येत आहेत. जसे बियाणे लावल्यानंतर काही काळाने फळ मिळते तसेच हे आहे. शास्त्रामध्ये आणि पुराणामध्ये सांगितल्याने शनियोग नियम करत असतो. जो संयमी आहे त्याला वरदान आणि जो अन्याय करतो त्याला दंड. विरोधकांच्या जीवनात येणाऱ्या कठीण परिस्थितीचा विश्लेषण पाहूया. मन शांती हरपेल. विरोधक मानसिक तणावात सापडतील. त्यांच्या मनात अपराधी असल्याचे भाव तयार होतील. ज्यांनी खोटेपणाने अपयशाचे बी पेरलं त्यांना भयाग्रस्त स्वप्न पडेल आणि निर्णय क्षमताही कमी होईल. शारीरिक आजार येईल. शनी आणि राहूच्या संयोगाने चर्मरोग, संधिवात, निद्रानाश, पचन संस्था बिघडणे असे त्रास होतील. ज्यांनी तुला फसवलं त्यांना त्यांच्या आरोग्यात गतिरोधक जाणवेल.
अपप्रवृत्तीचा आधार घेतल्याने कर्जबाजारीपणा, आर्थिक फसवणूक, व्यवसायात नुकसान. शनीच्या दृष्टीने त्यांच्या आर्थिक स्रोतांवर बंदी येईल. त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. कायदेशीर गुंतागुंत होईल. कोणत्याही गैरकृत्यांमध्ये जे सामील झाले त्यांना न्यायालयीन चौकशी किंवा शिक्षा होण्याची शक्यता उभी राहील. दंड, अपमान आणि जेलमध्ये जाण्याची शक्यता उभी राहील. कुंभ राशींच्या व्यक्तींना मिळणारे आशीर्वाद व बदल पाहूयात. सामाजिक प्रतिष्ठा आणि यश. ज्या लोकांनी तुझा आदर केला नाही त्या लोकांना स्वतः वेगळं करतील. तुझं नाव पुढे येईल. समाजात कर्तृत्वाचं उदाहरण म्हणून पाहिले जाईल. आर्थिक सुधारणा होईल. जुनी थकीत पैसे, जमिनीचे व्यवहार, कोर्टात अडकलेली मालमत्ता तुझ्या बाजूने निकाल लागतील. उत्पन्न वाढेल. नवे प्रकल्प हातात येतील. मनशांती आणि आध्यात्मिक जागृती. विरोधकांचा पराभवामुळे मनाला शांतता निर्माण होईल. ध्यान, मंत्र, साधना यामध्ये गती वाढेल. आध्यात्मिक शक्तीचा अनुभव घेऊ शकतील. 4 अचूक उपाय आणि साधना ज्यांनी शत्रूंचा नाश होईल. एक शनी पेढा निवृत्ती प्रयोग. शनिवारी काळे तीळ, काळे वस्त्र, तेल यांचे दान करा. शनी स्तोत्र, शनी कवच वाचा. काळ्या घोड्याच्या नाळीचा छल्ला उजव्या हातात घाला. 2. हनुमान उपासना. मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा 7 वेळा पठण करा. हनुमानजींच्या मंदिरात जाऊन लाल गंधक सिंदूर अर्पण करतील. दुर्गा सप्तशतीचा पाठ 9 दिवसांच्या चैत्र नवरात्रीमध्ये रोज एक अध्याय वाचावा. शत्रुनाशक दुर्गा कवच पठण करा. 4. हनुमान अथवा शनी मंदिरात काळ्या उडदाची खिचडी आणि लोखंडी वस्त्रदान करा. 5. कुंभ राशींच्या यशाचा अंतिम सूत्र न्याय, संयम आणि क्षमाशीलता. शनी महाराजांना न्याय करणाऱ्यांना शिक्षा देतात आणि जरी शत्रूंवर विजय मिळवला तरी क्षमाशीलता ठेवावी, कारण शनी अहंकार सहन करत नाही. 6. आध्यात्मिक उन्नती यशासोबत आध्यात्मिक मार्गावर चालणं गरजेचे आहे. ज्ञान, साधना, दान ही गुरुकिल्ली आहे. 7. कुंभ राशींचे लोकांची स्थिती कशी असेल? आत्मविश्वास प्रचंड वाढेल. या काळात तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास मजबूत राहील. शत्रूंवर विजय मिळवायचा समाधान मिळेल. कौटुंबिक पाठिंबा. घरच्यांची साथ, मित्रांचा पाठिंबा आणि शुभचिंतकांचा विश्वास अधिक दृढ होईल. नवीन संधी. जे शत्रू अडथळे आणत होते त्यांच्या गैरहजेरीत तुम्हाला प्रगतीची नवीन संधी मिळेल. प्रभावशाली व्यक्तींचे समर्थन. अधिकारी वर्ग, वरिष्ठ मंडळी किंवा समाजातील महत्त्वाच्या लोकांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. 8.
कधी आणि कसे होणार हे सगळं सप्टेंबर 2025 ते डिसेंबर 2025 या काळात विरोधकांच्या कारवायांना उलट फटका बसेल. विशेषतः शनी मंगल युतीमुळे शत्रूंवर विजय मिळवण्याची शक्यता वाढेल. सप्टेंबर ते ऑक्टोबर 2025 कोर्ट केस, व्यवहार आणि कर्जाशी संबंधित प्रकरण तुमच्या बाजूने लागतील. शत्रू निराश होतील. डिसेंबर 2025 नंतर विरोधक पूर्णपणे पराजित होतील आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठाही वाढेल. तुम्ही काय कराल तर हे अधिक मजबूत होईल. 1. शनिवारच्या दिवशी शनी महाराजांची पूजा करा. काळे तीळ तेल आणि लोखंडी शनी मंदिरात दान करा. 2. हनुमान चालिसा रोज वाचा. हनुमानाची शत्रुनाशक देव आहेत, त्यांच्या कृपेमुळे तुमची रक्षा होईल. महालक्ष्मी आणि दुर्गा उपासना करा. विशेषतः शुक्रवारच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्यास शत्रूंवर विजय मिळतो. 4. चंदनाचा टिळा लावा आणि काळ्या रत्नाचे रत्न धारण करा. काळ्या रंगाचे रत्न धारण करा. काळा गोमेद किंवा नीलम तुमच्या राशीला योग्य असेल, पण योग्य ज्योतिष सल्ल्यानंतरच घाला. कायदेशीर प्रकरणात योग्य कागदपत्रांची पूर्तता ठेवा. हा काळ तुमच्या बाजूने आहे, पण योग्य तयारी गरजेची आहे. विशेषतः सावधगिरी मिळत असली तरी अहंकार ठेवू नका. शनीला अहंकार पसंत नाही. शांत आणि संयमी राहा. प्रियतेने समाजात चांगला आदर्श निर्माण होईल. त्यामुळे कुंभ राशींच्या लोकांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी चॅनलला, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.